जय महाराष्ट्र मंडळी. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकावर आता सरकारने कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एक मार्च दोन हजार पंचवीस पासून नियम तोडणाऱ्यांना अधिक दंड, तुरुंगवास आणि अनिवार्य समाजसेवेची शिक्षा होऊ शकते. नव्या नियमांमुळे निष्काळजी वाहन चालवणाऱ्या चालकांना आळा बसेल आणि रस्ते सुरक्षित होण्यास मदत होईल. वाहतूक कायद्यांमध्ये सुधारणा करून अपघातांची संख्या कमी करण्यावर भर दिला जात आहे. शिस्तबद्ध वाहतूक राखण्यासाठी नागरिकांनी नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन चालकांसाठी दंडात मोठी वाढ करण्यात आलेली आहे. यापूर्वी अशा गुन्ह्यांसाठी एक हजार दीड हजार रुपये दंड आकारला जात असे. मात्र आता पहिल्यांदा नियमभंग केल्यास दहा हजार रुपये दंड आणि सहा महिन्यापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा. वारंवार नियम तोडणाऱ्यांसाठी दंडाची रक्कम पंधरा हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेली आहे. तसेच त्यांना दोन वर्षापर्यंत तुरुंगवासही होऊ शकतो. या कठोर निर्णयामुळे वाहतुकीला शिस्त वाढण्यास मदत होईल. चला तर पाहूया एक मार्च दोन हजार पंचवीस पासून कोणत्या वाहतूक नियमात आणि दंडात कोणते बदल करण्यात आलेले आहेत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जर वाहन चालवताना वैध परवाना किंवा विमा नसेल तर संबंधित चालकाला दंड भरावा लागेल. परवान्याशिवाय वाहन चालवल्यास पाच हजार रुपये आणि विमा नसल्यास दोन हजार रुपये दंड ठोठावला जाईल. सरकारने वाहतूक नियम अधिक कठोर केले असून नियमांचे उल्लंघन केल्यास मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागू शकतो. अशा कारवाईमुळे अपघातांचे प्रमाण कमी होईल आणि रस्ते सुरक्षा वाढेल. प्रत्येक वाहन चालकांनी आवश्यक कागदपत्र बाळगणे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे, अन्यथा मोठ्या दंडाला सामोरे जावं लागू शकते. आता जर तुम्ही रस्त्यावर वाहतुकीचे नियम पाळले नाहीत तर तुम्हाला तीन नव्हे तर दहा पट दंड भरावा लागणार आहे. कारण नवीन मोटार वाहन दंड दोन हजार पंचवीस एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू झालेला आहे. चला तर पाहूया कोणते नियम मोडल्यास किती दंड भरावा लागेल. एक, ड्रायव्हिंग लायसन्स संबंधित. जर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसेल तर पाचशे रुपयाऐवजी पाच हजार रुपये दंड द्यावा लागणार आहे. तसेच जर तुम्ही इन्शुरन्स शिवाय गाडी चालवत असाल तर तुम्हाला दोन हजार रुपये दंड आणि किंवा तीन महिन्यांचा तुरुंगवास होऊ शकतो. आता हेल्मेट बाबत, जर तुम्ही हेल्मेट न घालता दुचाकी चालवताना आढळलात तर तुम्हाला एक हजार रुपये दंड आकारला जाईल. यासोबतच ड्रायव्हिंग लायसन्स देखील तीन महिन्यासाठी रद्द केले जाईल. पूर्वी जर तुम्ही ही चूक केली तर शंभर रुपये दंड आकारला जात होता. जर दोन पेक्षा जास्त लोक प्रवास करत असाल तर तुम्हाला एक हजार रुपये द्यावे लागतात. आता नियम तिसरा, सीट बेल्ट संबंधात. सीट बेल्ट न लावता गाडी चालवताना पकडल्यास एक हजार रुपये दंड आकारण्यात येईल. यापूर्वी यासाठी शंभर रुपयाची तरतूद होती. आता चार, सिग्नल तोडल्यास काय? दुसरीकडे तुम्ही सिग्नल तोडला तर तुम्हाला पाचशे रुपयाऐवजी तुम्हाला पाच हजार रुपये दंड द्यावा लागेल. आता नियम पाचवा काय आहे? मद्यधुंदी अवस्थेत गाडी चालवली तर काय होईल? जर तुम्ही दारू पिऊन गाडी ड्राईव्ह करत असाल तर दहा हजार रुपये दंड आणि सहा महिन्यापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. पूर्वी हा दंड फक्त एक हजार ते दीड हजार रुपयाच्या दरम्यान होता. जर तुम्ही पुन्हा असं करताना पकडले गेला तर तुम्हाला पंधरा हजार रुपये दंड आणि दोन वर्षापर्यंत तुरुंगवास होऊ शकतो. आता नियम सहा, ट्रिपल रायडिंग, डेंजरस ड्रायव्हिंग आणि रेसिंग संदर्भात. जर तुम्ही गाडीवर ट्रिपल सीट जाताना पकडले तर तुम्हाला एक हजार रुपये दंड भरावा लागेल. दुसरीकडे जर तुम्ही डेंजरस ड्रायव्हिंग किंवा रेसिंग करताना पकडले गेले तर तुम्हाला पाच हजार रुपये दंड भरावा लागेल.
आणि नंतर रुग्णवाहिकांसारख्या आपत्कालीन वाहनांना रस्ता न दिल्याबद्दल दहा हजार रुपयांचा मोठा दंड भरावा लागेल. आता नियम सात, अठरा वर्षापेक्षा कमी वय असलेल्या लोकांना. जर मूल अठरा वर्षापेक्षा कमी वयाचे असेल आणि तो वाहन चालवताना आढळला तर त्याला पंचवीस हजार रुपये दंड आणि तीन वर्षाचा तुरुंगवास होऊ शकतो. यासोबतच त्या वाहनाची नोंदणी देखील एक वर्षासाठी रद्द केली जाईल. वयाच्या पंचवीसाव्या वर्षापर्यंत ड्रायव्हिंग लायसन्स दिले जाणार नाही. आता नियम नंबर आठ, ड्रायव्हिंग करताना फोनचा वापर केल्यास. जर तुम्ही गाडी चालवताना फोन वापरताना दिसलात तर तुम्हाला पाच हजार रुपये दंड होऊ शकतो. आधी हा दंड पाचशे रुपये होता. आता नियम नऊ, ओव्हरलोडिंग बाबत. नवीन नियमानुसार वाहन ओव्हरलोड केल्यास वीस हजार रुपये दंड भरावा लागेल. आता नियम दहा, आपत्कालीन वाहनांना रस्ता न देणे. रुग्णवाहिकांसारख्या आपत्कालीन सेवांचा मार्ग अडवला तर त्याला दहा हजार रुपये दंड भरावा लागेल. तर मंडळी, आता नियम कडक करण्यात आलेले आहेत. वाहतूक नियमात हे बदल करण्यात आलेले आहेत. त्यामुळे रस्त्यावर उतरताना खूप विचार करून उतरा आणि आपल्याकडून कोणतीही चूक होणार नाही याची काळजी घ्या. नाहीतर सर्वसामान्य लोकांना खिशाला परवडणार नाही एवढा भुर्दंड एक चूक झाली तर भरावा लागणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.